ग्रामीण भागात आजही शेतकऱ्यांना, विशेष करून कमावून खाणाऱ्या सर्वसामान्य जनतेला स्वतःचे हक्काचे घर बांधणे किंवा पडीक घराची डागडुजी करणे कठीण जाते. आज स्वतःचे पक्के घर असावे हे प्रत्येकाचे स्वप्न असते. आज अशाच नागरिकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. या योजनेचा सर्वसामान्यांना फायदा घेता यावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. या योजनेअंतर्गत मैदानी भागात एक लाख वीस हजार रुपये आणि डोंगराळ भागात एक लाख तीस हजार रुपये मिळत आहेत. तसेच शौचालय हा ग्रामीण आवास योजनेचा अविभाज्य भाग करण्यात आला आहे. शौचालय बांधल्यानंतरच घर पूर्ण मानले जाईल. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधण्यासाठी सरकारकडून बारा हजाराची रक्कम उपलब्ध करून दिली. आज तागायत बुलढाणा जिल्ह्यात तेरा तहसील क्षेत्रात चव्वेचाळीस हजार एक्क्याण्णव घरांसाठी केंद्र व राज्य सरकार मिळून सहा हजार नऊशे तीन पूर्णांक बत्तीस कोटी रुपये मंजूर केले असून यापैकी बत्तीस हजार दोनशे सत्तर घरे पूर्ण झाली असून हे फक्त खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रयत्नामुळे शक्य झाले आहे. बुलढाणा loksabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.